गणपती छत्रपती शिवाजी महाराजांनी खळाळत्या सागरामध्ये बांधलेले जलदुर्ग साडेतीनशे वर्षानंतरही आपलं अस्तित्व टिकून आहे. त्या गडकिल्ल्यांचा प्रत्येक दगड माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि हे गडकिल्ले बांधणाऱ्या मावळ्यांच्या प्रामाणिकपणाची साक्ष देत आहेत. पण आज जलदुर्ग sindhudurg शेजारी असणाऱ्या rajkot या जलदुर्गावर भारतीय नौदलामार्फत बसवला गेलेला आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनावरण केलेला पुतळा हा एका वर्षभराच्या आतच कोसळला. माझ्या शिवरायांच्या काळात विज्ञान तंत्रज्ञान विकसित नसताना तुझा जावईच्या खोऱ्यात पार गावाजवळ महाराजांनी बांधून घेतलेला शिवकालीन पूल आजही जसाच्या तसा आहे. आणि सध्याच्या विज्ञान युगात काही महिन्यांपूर्वी बांधलेला पंतप्रधानांच्या हस्ते अनावरण झालेल्या या किल्ल्यावरचा शिवरायांचा पुतळा मात्र कोसळतो. याच्यासारखं दुसरं दुर्दैव ते काय? इथल्या रयतेसाठी लोककल्याणकारी राज्य अर्थात स्वराज्य उभारणाऱ्या आमच्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या कामाबाबतीत जर असं होत असेल तर इतर कामांचं काय? छत्रपती शिवाजी महाराज या तीन अक्षरात मराठी मनाची अस्मिता सामावली आहे. तिच्याशी खेळ करणारा कुणी असो या महाराष्ट्रात सुखानं कारभार करू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. छत्रपती शिवरायांनी किल्ल्याचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं केलं असतं तर इतक्या मोठ्या बलाढ्य शक्तींसमोर आमचं स्वराज्य टिकलं असतं का? आमच्या गावागावात छत्रपती शिवरायांचे पुतळे आहेत, ही आमची अस्मिता आहे. मुळात ज्यांनी ज्यांनी राज्यात असलेले छत्रपती शिवरायांचे पुतळे पाहिलेत ना, त्याच्या तुलनेत हा पुतळा नीट जर पाहिला ना तर तो एकदम वेगळा आहे. शिवरायांच्या गुणवैशिष्ट्यापैकी एक वैशिष्ट्य या पुतळ्यामध्ये दिसत नाही. रयतेला भाकरी आणि सुरक्षेची ग्वाही देणारा आमचा कोळीवाडी भूषण लोकराजा हा देखणा तर आहेच, पण त्याची नजर गरुडाप्रमाणे तीक्ष्ण आणि सावध आहे. शत्रूला धडकी भरवणारे महाराजांचं व्यक्तिमत्व असताना या पुतळ्यात यापैकी काय दिसतं? ज्यानं कोणी हा पुतळा बनवलाय त्याला छत्रपती शिवाजी महाराज समजले नाही, किंवा ज्याला कोणी हे काम दिलं त्यानं पुतळ्याच्या कामात दाबून पैसे खाऊन छत्रपती शिवाजी महाराजांशी गद्दारी केली आहे. शिवरायांच्या कोसळलेल्या पुतळ्याचा शिल्पकार कोण आहे तर जयदीप आपटे नावाचा चोवीस वर्षाचा पोरगा आहे. या जयदीप आपटेनं सनातन प्रभातला एक मुलाखत दिली, मनोगत व्यक्त केलाय. त्यामध्ये उल्लेख आहे की या चोवीस वर्षाच्या जयदीप आपटेनं तीन ते चार शिल्प बनवण्याचा फक्त मोजका अनुभव आहे. यापूर्वी त्यानं दीड ते दोन फुटांची शिल्प बनवलेली असताना इतक्या मोठ्या पुतळ्याचं काम जयदीप आपटेला का देण्यात आलं? तो पुतळा उभा राहायला तीन वर्ष लागतात, तेच काम जून महिन्यात सुरू करून डिसेंबरमध्ये म्हणजे अवघ्या सात महिन्यात पूर्ण केलं. ज्यानं कधी दीड दोन फुटापेक्षा मोठा पुतळा तयार केला नाही अशा व्यक्तीला हे काम कसं काय दिलं गेलं? इथंच काहीतरी गफलत आहे बांधवांनो. बांधवांनो, या पुतळ्याच्या टेंडरची सगळी कागदपत्र लोकांसमोर आली पाहिजेत. या जयदीप आपटेला काम कोणी दिलं? टेंडर भरणारे आणखी कोणी होते का? टेंडर किती रुपयांचं होतं? काम किती काळात पूर्ण करायचं होतं?
बांधवांनो, कोणताही पुतळा उभारताना काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं होतं. उंच पुतळा उभारताना जागेचं निरीक्षण झालं होतं का? जागेत खडक, मुरुम, मातीच्या प्रकाराची तपासणी केली होती का? वारा, भूकंप प्रवण क्षेत्रात पुतळा उभारताना पुतळ्याची मुळं जमिनीच्या आतपर्यंत ठेवावी लागतात, जेणेकरून प्रतिरोधानं पुतळ्याला धोका होणार नाही. अशा पद्धतीनं पाया तयार केला होता का? पुतळा उभारताना पाण्याचा वेग, वारा यांचा अभ्यास केला होता का? पुतळ्यासाठी स्टीलचा सांगाडा तयार केला होता का? असे अनेक प्रश्न आमच्या शिवप्रेमींच्या मनात आहे. आमचं सरकार आहे तेव्हा तुम्ही आमच्यावर टीका करायची आणि तुमचं सरकार असेल तेव्हा तुम्ही आमच्यावर टीका करायची. एवढ्याच राजकारणापुरतं या विषयाचा विचार न करता या सगळ्या प्रकरणाच्या खोलात जायला हवं. किमान आमच्या अस्मितेच्या प्रतीक असलेल्या छत्रपती शिवरायांच्या बाबतीत तरी राजकारण बाजूला ठेवून अभ्यास, कौशल्य, निष्ठा, अस्मिता, प्रेम या गुणांनीच शिवरायांच्या बाबतीतलं कोणतंही काम करायला हवं. जेव्हा आम्ही आमच्या इतिहासात डोकावून पाहतो ना, तेव्हा sindhudurg killa बांधण्याची जबाबदारी हिरोजी इंदलकरांवरती आमच्या राजांनी सोपवली होती. राजा आग्र्याच्या कैदेत सापडले होते. sindhudurgाच्या बांधकामासाठी पैसा अपुरा पडत होता, अनेक अफवा उठत होत्या. राजे परत येतील की नाही यावर शंका होती. आजच्या काळातले इंजिनियर असताना तर आपले पैसे बुडतील म्हणून लगेच काम बंद केलं असतं. हिरोजींनी काय करावं? हिरोजींनी स्वतः कर्ज काढलं, परंतु sindhudurgाचं काम बंद पडू दिलं नाही. त्यानंतर रायगडाचं काम हे हिरोजी इंदलकरांवरती छत्रपती शिवाजी महाराजांनी सोपवलं. आजही तुम्ही रायगडावरती गेलात ना तर जगदीश्वराच्या मंदिरात जाताना पायरीवर लिहिलेलं आहे, सेवेसी ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. साडेतीनशे वर्षानंतरही ऊन, वारा, पाऊस सगळं सहन करत त्या पायरीवरचं ते नाव अगदी आजही जसंच्या तसं आहे. खिशात पैसे नसताना सुद्धा कर्ज काढून शिवरायांनी सांगितलेलं काम पूर्ण करण्यासाठी हिरोजींच्या आतमध्ये जे काय होतं ना त्यालाच निष्ठा म्हणतात. निष्ठेनं कामं केली जातात ना ती तेव्हा कामं पक्की होतात. ती निष्ठाच आपण आज विसरत चाललोय, हे खरं तर दुर्दैव आहे. शेवटी एक शिवप्रेमी म्हणून माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे, हा पुतळा तयार करण्यासाठी हा पुतळा मंजूर केला त्या एजन्सीवरती, पुतळा बनवणारा तो चोवीस वर्षाचा आपटे, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये ज्यांनी अपराध केलाय, ज्यांनी ज्यांनी गुन्हा केलाय त्या सगळ्यांना शिक्षा झाली पाहिजे, हीच आपल्या सगळ्यांची मागणी आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.